नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये रोजच रात्रीचा किंवा दुपारचा भात शिल्लक राहत असतोच आणि हा भात आपल्याच वाटणीला येतो, म्हणजे जास्त कोणी खात नाही, आपणच हा भात गरम करून किंवा फोडणी देऊन खातो. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या भाताची अशी रेसिपी बघणार आहोत जे सगळीजण आवडीने मागून खातील. तर इथे मी एक वाटी रात्रीचा शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे. त्याच वाटीनं अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आणि त्यामध्ये अगदी छोटे दोन चमचे दही टाकून घ्यायचं. जास्त दही टाकायचं नाही आणि आंबट दही देखील इथे वापरायचं नाही. त्याचसोबत छोटी वाटी पाणी टाकून मिक्सरमध्ये हे अशा पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्यानंतर हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. आता हे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे अर्धी वाटी अजून मी पाणी टाकून घेत आहे आणि छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे पाच मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात आणि यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. लाल तिखटमुळे कलर छान येतो, याकरिता इथे मी वापरलेला आहे. तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची देखील वापरू शकता. आता यामध्ये काही चिरलेल्या भाज्या टाकून घेऊयात. भाज्यामध्ये इथे आहे टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, चिरलेले कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे. तसेच तुमच्या आवडत्या भाज्या देखील यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता, घरामध्ये जे अवेलेबल आहेत ते. आता हे छान असे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये सोडा वगैरे टाकायची गरज लागत नाही. आता गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊयात आणि तेल टाकून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. मोहरी टाकल्यामुळे खाताना मस्त अशी भन्नाट चव लागते. आता मोहरी थोडीशी तडतडली की आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. मी जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही, सेमी कन्सिस्टन्सीचं असं बेटर बनवून घ्यायचं आहे आणि हे यामध्ये टाकून घेऊयात. आता हे आप्पे पात्र थोडंसं खराब झालेलं आहे, याचं नॉनस्टिक गेलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे यामध्ये जसे निघायला हवेत तसे निघालेले नाहीत. आता हे झाकून मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊयात. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आहेत आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान असे तीन ते चार मिनिटे झाकून शिजवून घ्यायचं आहे. नॉनस्टिक पॅन छान पॅन असेल तर लगेच पटकन टमटमीत असे हे आप्पे निघून तयार होतात. आता हे बनवून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात आणि गरमागरम आपण हे सर्व करून घेऊयात. तर घरामध्ये जास्तीचा भात शिल्लक राहिला तर टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की असा नाश्ता बनवला तर सगळेजण मागून खाणार आहेत हे नक्की फिक्स आहे. तर शिळ्या भाताच्या भरपूर रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच पहा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.